जमीन दादा नमस्कार.
नमस्कार दीपावलीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून सगळे हे मोठे मुकरदम आहे बोडे बाबरेचे मुकरदम आहे हे पण मुकरदम आहे नाव सांगा
तर बरोबर. हो. बरोबर. हो. नाव सांगा आपलं.
सावली तांडा मोरसिंग रामसिंग चव्हाण सावली तांडा
कुठले राहणार? बरोबर. मुकरदम आहेत आपले. कोणत्या कारखान्याचे आपण?
उत्पादन.
गुजरातचे कारखान्याचे.
नंदुरबार.
नंदुरबार.
मुकरदमाचं नाव घ्या
तुमचं नाव सांगा.
धनराज झाजू बोळ तांडा हो
कुठले राहणार? बरं हे बी मुकरदम आहेत का?
हा मुकरदम आहे. सांगा दोन शब्द
मुकरदम आहे
दोन शब्द बोला जरा आपले जे आपले गफूर दादा होते स्वर्गवासी झालेले आहेत आता. त्यांना आता दोन वर्ष झालेले आहेत.
हो
तर यांचं मार्केटमध्ये जसं नाव होतं आता त्यांचे आता मोठा चिरंजीव आहेत.
नाही त्यांच्या वडिलांचं नाव चांगलं होता पहिले मार्केटमध्ये हे बी पण चांगले करून राहिले आता.
हो हो. बरोबर. जसं त्यांचा व्यवहार होता मार्केटमध्ये जसं शेतकरी बांधवांशी व्यवहार केला इमानदारीमध्ये आणि एकदम चांगल्या क्वालिटीच्या जोड्या के- केले दिलेल्या आहेत त्या बाजारामध्ये तसं त्यांचा व्यवहार होता तसं त्यांचे त्यांचे मोठे चिरंजीव होते.
हो तसं हो व्यवहार चांगला आहे त्यांचा चांगला माणूस आहे
अं, जमीनला हे बी आता व्यवहार चांगले करतात मार्केटमध्ये. आणि तुम्ही पण अं, त्यांच्याकडून भरपूर जोड्या खरेदी केलेल्या आहेत.
माझ्या साल्याला भाषण करू दे
केलेली आहे
दिवाळीनिमित्त तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगणार की यांचा व्यवहार कसा आहे म्हणजे बाजारामध्ये?
नाही व्यवहार चांगला आहे त्यांचा हो एकदम व्यवस्थित व्यवहार आहे त्यांचा
व्यवहार चांगला एकदम. बरोबर. तर अं, जमीन दादा आपले जे आपले आ- ते गफूर दादा ते होते त्यांना दोन वर्ष पूर्ण आलेले आहेत.
आता वडिलां वडिलांना आता जवळजवळ दोन वर्ष पूर्ण होत आलेले आहे.
बरोबर.
आज एकवीस तारीख आहे आज त्यांना कंप्लीट दोन वर्ष झाले आणि दोन वर्षामध्ये आम्हाला लोक असे भेटले की मुकरदम भेटले आम्हाला यांचे सुद्धा अभिनंदन आहे आपल्याकडे असं मला बोलता येत नाही जास्त
बरोबर. हो हो. बरोबर. हो. बरोबर. बरोबर.
काय वांधा नाही काय सगळं
जाऊ दे आता काय येडा पस्ताव
जाऊ दे काही एवढं काही नाही.
व्यवस्थित चालू आहे
येडा पस्ताव नाही करू का तो हे काय
फक्त कसं आहे लोकांनी आपलं साथ सोडली नाही
अरे होणार होती होई
बरोबर आहे खरी बात आहे.
आपला हे आबा साहेब आहे
काय बरोबर आहे.
येडा आहे का पस्ताव नको
आता
बरोबर.
करू.
असे लोकांची आपल्याला साथ आहे विकी दादा त्यांना आता दोन वर्ष झाले ते एवढं माझं म्हणणं आहे ते
बरोबर आहे खरी बात आहे. हो ना हो ना.
नाही चांगलं आहे.
फक्त इथं राहायला पाहते समोर
नाही राशी
बरोबर आहे.
त्यांना हे बी काय नाही बी काय केलं असतं तरी चाललं असतं आम्हाला पण
राशी
बरोबर आहे खरी बात.
त्यांनी इथं राहायला पाहता आमच्यासोबत
पाहिजे होतं.
दादा
नाही खरी बात आहे.
आमचा
रडू नको
बरोबर आहे.
साथ नाही सोडायला पाहते त्यांनी हे बात दुसरी काही दुसरं मी दोनच शब्द बोलतो हे मामा आहे आमचे मामाने सुद्धा साथ सोडली नाही आमची.
बरोबर आहे. खरी बात आहे ना. बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
पस्ताव नाही करू येडा म्हणाले ते दोन वर्ष राहायला पाहिजे होता म्हातारा म्हातारानं नावच होता खास मार्केटमध्ये खास कपूर दादाच होता तो त्याला पैशाचे नाही पडेल हा तरी बापरे सगळ्या लोकांना प्रेम
नाही खरं मनाला वाटतं की एवढे चांगला माणूस होता आणि चालले गेले आपल्यासोबत मध्ये असं. बरोबर आहे ना. आज त्यांना लई मोठी साथ होती त्यांचीवाली. बरोबर आहे ना. आणि त्यांना लई मोठी साथ होती. ते वडील बसले बी राहायचे तरी चांगलं वाटायचं एकदम भारी वाटायचं एकदम ते. का बाबा?
नाही नाही गप्पू जाणे मार्केटमध्ये नवाजेल माणूस होता
होता त्याच्यावर नवाजेल होता तो
लय नमाजल माणूस होता एकदम.
कधी कोणी लुची लबाडी खोटं नाही चालणं आणि तसं त्या
हा हा
अजिबात नाही.
पोरी बी ठिकाणा
पोरं भेटी काढे आता ते.
चालूच आहे बिचाराच ना तसा जाऊ दे.
बरोबर आहे. खरी बात आहे. काही टेन्शन नाही आहे. तर मित्रांनो आज दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत शेतकरी बांधवांनो. जसा गप्पुरा यांचा व्यवहार होता मार्केटमध्ये बरेच शेतकरी बांधव अजून पण त्यांच्यावर भरपूर प्रेम करतात आणि बरेच शेतकरी बांधव यांच्या नावावर अजून सुद्धा या मार्केटमध्ये येतात मित्रांनो. जसा आपला गप्पुरा यांचा व्यवहार होता जशी इमानदारी होती मार्केटमध्ये तशीच आपली जमीनला पण आता हे पूर्ण टिकवत आहेत मित्रांनो. तर आपण मी अं, विनंती करतो की तुम्हाला ही जोड्या खरेदी करायची असेल तर तुम्ही जमीनला त्यांच्याकडे नक्की खरेदी करा मित्रांनो. व्यवहार खूप चांगला आहे. नक्की या खरेदी करण्याचा प्रयत्न करा. परत एकदा मी शेतकरी बांधवांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा शेतकरी बांधव.
चार मुकरदम तर झाले आता पूर्ण पाचवे मुकरदम आमचे एकदम क्लोज मित्र आहे पण दादा होते तेव्हापासून आमचे विषय व्यवहार चांगले होते आणि त्यांना आपल्या जवळ बैल नाही होते आज सगळे बैल ऐकले ते आज आपल्यावर थोडे नाराज झाले का बा मी येतपर्यंत तिथपर्यंत तुम्ही बैल ऐकून टाकले बा म्हणजे नाराज तर काही राहणार नाही मला अपेक्षा आहे त्यांच्याकडून पण त्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो मुकरदमांना मी भाऊंना सुद्धा देतो मुकरदम दोन शब्द बोला
बरोबर. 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 ओके ओके. बरोबर. शंभर टक्के. बरोबर. तर बरोबर. आपलं नाव सांगा.
रतिलाल मलखान चव्हाण.
कुठले राहणार आपण?
सावळे तांडा.
आता वि- विषय आपला असा आहे आजचा की आपले जे गपूर दादा होते स्वर्गवासी त्यांना दोन वर्ष झालेले आहेत. तर त्यांचा व्यवहार कसा होता बरं मार्केटमध्ये?
एकदम व्यवहार क्लिअर बैल बी गॅरंटीचे आणि असा कुठलाच झगडा नाही काही नाही.
हो. गॅरंटीचे बोल बरोबर.
असं आम- काहीच जोड घेतली यांच्याकडून मग हे तर नाही पण त्याचे वडील होते, त्यांच्याकडून जोड घेतले मी
बरोबर. हो
यांच्याकडे
तेव्हा पण
जोडी खरेदी केली आहेत.
जोडी घेतली मी
तक्रार नाही काही काहीच नाही हो.
बरोबर. म्हणजे कधी जाती भेद केला नाही कधीच नाही आतापर्यंत.
नाही अजिबात नाही हो. नाही नाही नाही, अजिबात नाही आमचं तर कितीपासून व्यवहार चालू आहे
बरोबर.
नाही
बऱ्याच वर्षापासून तुमचे चांगले संबंध होते जसे गपूर दादा होते त्यांच्यापासून तुमचे संबंध होते आणि तुम्ही नेहमी यांच्याकडे जोड्या वगैरे खरेदी करतात.
चार दहा वर्षापासून हो सात आठ वर्षापासून तेव्हापासून गप्पू दादा हा हो नेहमी नेहमी नेहमी
बरोबर. तर तुम्ही येणाऱ्या शेतकरी बांधवांना काय सांगणार? यांचा व्यवहार वगैरे कसा आहे असा?
क्लिअर व्यवहार चांगला केव्हा पण सांगतो मी शेतकरी नाही प- बा- बाकी व्यापाऱ्यांना सांगतो यांचा व्यवहार चांगला आहे असं हो एकदम बरोबर
हो. बरोबर. व्यवहार एक नंबर व्यवहार एकदम. बरोबर. हे दादा ते हो.
मुकरदमाने जर फोन केला आम्हाला की आम्ही बैल देऊन टाकतो पण चांगले माणसं भेटेल
बरोबर. कसं वाटतं दादा यांचा व्यवहार वगैरे तुम्हाला?
चांगला व्यवहार वाटते.
व्यवहार चांगला एकदम.
हो जातीचे भाऊ असा काही तक्रार नाही.
हो हो.
बैल पण चांगले येते.
बरोबर. हो हो.
सगळे काही गोष्ट त्यांची चांगली बोलणं चांगलं नाही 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 काय नाही.
म्हणजे आतापर्यंत काही तक्रारी वगैरे आल्या नाही यांच्याबद्दल. एकदम व्यवहार चांगला होता. जसं यांचे वडील होते स्वर्गवासी गपूर दादा तसाच आता व्यवहार करतायत मार्केटमध्ये.
व्यवहार चांगला आहे. हो हो. तसेच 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 तसेच.
बरोबर.
चांगले
बाकी सारखे हो काही नाही.
पाहू शकता आपण. तर बोला जरा दोन शब्द यांच्या वडीलबद्दल.
यांच्या वडील बद्दल काय नाही यांच्या वडील काय आमच्या समाजाचे एकदम हे होते आमच्या समाजात आमचे आमचे भाषा बोलते बोलत होते त्यांचे वडील.
बरोबर बरोबर. मग तुमची भाषा सर्व समज होते म्हणजे पहिलेपासून चांगले संबंध होते तुमच्यावाले.
एवढं क्लोज होते ते आमच्या हो. हो, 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 पहिल्यापासूनच आणि दोघं भाऊ बी असे आहेत त्यांच्यासारखेच आहे.
तर बरेच शेतकरी बांधव मित्रांनो असेच गोडी. हो बरोबर.
हे पण आता पण आहे ना आज आपला प- याच्यावर फो- जोड देऊन देतात ते.
हो हो. तशी कॉलवर फोनवर तुमचा व्यवहार येऊन जातो.
हो हो हो. हो विश्वास विश्वास विश्वास.
म्हणजे एवढा विश्वास आहे त्यांना तुमच्यावर एकदम. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो या ठिकाणी बरोबर.
चला मुकरदमाचं अभिनंदन करायला मला आपण दीपावलीच्या मुकरदमांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून त्यांच्या परिवाराला भाऊला पण शुभेच्छा
बरोबर. ओके. बरोबर. चला.
तुम्हाला पण दीपावलीच्या शुभेच्छा योगिता.
नक्की नक्की. शंभर टक्के. <laughs>